आजचा प्रसंग ऐकण्यासाठी मन थोडं मजबूत करून ठेवा, कारण ही गोष्ट जरी साधी दिसत असली तरी यामध्ये लपलेला काळोख तुम्हाला हादरवून सोडेल. एका सुखी संसारामध्ये कशी वासना आणि चुकीच्या नात्यामुळे शोकांतिका निर्माण होते ते ऐकताना तुम्हाला कळेल की माणूस कधीकधी स्वतःच्या इच्छांसाठी कुठल्या पातळीपर्यंत जाऊ शकतो. आजची घटना एका सामान्य दिसणाऱ्या कुटुंबाची आहे, पण त्यांचा अंत कसा भयावह झाला ते शेवटपर्यंत ऐका. आजची घटना ऐकल्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या घटनेकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. पूजा नावाची एक स्त्री तिच्या पती हनुमंत सोबत राहत असते. त्यांचं लग्न काही वर्षांपूर्वी झालेलं असतं आणि त्यांना एक आठ वर्षांचा मुलगाही असतो. सुरुवातीला सगळं व्यवस्थित चालू असतं, पण काळ जसजसा पुढे जातो तसं पूजाच्या वागण्यात बदल दिसू लागतो. हनुमंत हा कामावरून थकून घरी येणारा सरळ प्रामाणिक माणूस असतो, पण पूजा मात्र घरातील जबाबदाऱ्या सांभाळण्याऐवजी बाहेरच्या जगाकडे ओढली जाऊ लागते. तिच्या मनामध्ये वासनेची एक आग पेटलेली असते आणि ही आग शांत करण्यासाठी ती चुकीच्या दिशेने वळते. कामानिमित्त घराबाहेर जाताना, बाजारात जाताना, मोबाईलवर बोलताना पूजा हळूहळू बदलते आणि तिचा स्वभाव बिघडत जातो. हनुमंताला सुरुवातीला काही कळत नाही, पण तिच्या हालचाली दिवसेंदिवस विचित्र होऊ लागतात. तिच्या आयुष्यात दोन पुरुष प्रवेश करतात. पहिला तिचा भाचा मोंटी आणि दुसरा एक रिक्षावाला कमलेश. तिच्या वासनेमुळे ती दोघांसोबत नातं ठेवते. घरात पती आणि मुलगा, पण बाहेर दोन प्रियकर. पूजाच्या आयुष्यात समज, संस्कार, लाज, जबाबदारी काहीच उरलेलं नव्हतं. धीरे धीरे पूजा वासनामध्ये अडकत जाते आणि हनुमंतबद्दल तिला चीड यायला लागते. तिच्या मनात एकच विचार येतो, हा पती जिवंत असेपर्यंत ती मनाप्रमाणे जगू शकत नाही. म्हणून ती एके दिवशी भयंकर निर्णय घेते, आपला पती हटवायचा. पण ती एकटी ते करू शकत नाही, म्हणून ती मदतीसाठी विचार करते आणि तिच्यासमोर दोन पर्याय असतात, मोंटी आणि कमलेश. मोंटी तरुण असून मारण्याची हिंमत नाही असं तिला वाटतं, त्यामुळे ती कमलेशलाच निवडते. ती कमलेशकडे जाते आणि म्हणते, माझा पती आपल्या प्रेमात अडथळा आहे, उद्या त्याला समजलं तर तो आपल्याला त्रास देईल, म्हणून त्याचा काटा काढून टाकू. कमलेश सुरुवातीला नकार देतो. तो म्हणतो, जीव घेणं चुकीचं आणि मला जेलमध्ये जायचं नाही. पण पूजा सतत आग्रह धरते आणि अखेरीस ती त्याला एक लाख रुपये देण्याची ऑफर देते. गरीब कमलेश पैशांच्या मोहात पडून शेवटी सहमती देतो आणि त्यानंतर पूजा आणि कमलेश मिळून हनुमंतला संपवण्याचा योजना आखतात. त्यांनी योग्य संधी शोधली आणि ती संधी जत्रेच्या दिवशी मिळते. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सर्वजण जत्रेला जातात आणि रात्री परतताना फतेपूरच्या रस्त्यावर त्यांच्या बाईकच्या मागे कमलेशची रिक्षा येत असते. हा सगळा घटनाक्रम नियोजित असतो. पूजा पतीला सांगते तिला थंडी वाजते, म्हणून ती आणि मुलगा रिक्षात बसतात. हनुमंत त्यांना सोबत घालतो आणि निघालेले वाटताच रिक्षा थांबते आणि एक सुनसान रस्ता येतो जिथे कमलेश उतरतो. लोखंडी रॉड हाती घेऊन हनुमंतच्या डोक्यावर जोरदार वार करतो. हनुमंत वेदनेने खाली कोसळतो आणि काही क्षणातच त्याचा मृत्यू होतो. पूजा मुलासमोर रडण्याचं नाटक करते आणि कमलेश त्यांना रिक्षामध्ये घेऊन पोलीस स्टेशनपर्यंत सोडतो. पूजा तिथे जाऊन आरडाओरडा करत सांगते की अपघात झाला आहे आणि तिचा नवरा गेला आहे. पण आठ वर्षाचा मुलगा सगळं पाहतो आणि नंतर पोलिसांना सांगतो की हे अपघात नाही, हत्या आहे आणि त्याच्या बोलण्यावरून तपास नेमका वळण घेतो. पोलीस घटनास्थळी पोहोचतात आणि कमलेशलाही अटक करतात आणि चौकशीत प्रकरणाने उघड होते की पूजा आणि कमलेश यांच्यात अनैतिक संबंध होते. भाचा मोंटी यांच्याकडे ही चौकशी होत असते, पण त्यांना माहिती नसल्यामुळे मोंटीला बाजीने सोडण्यात येतं. अखेरीस पूजा गौतम आणि कमलेश कुमार या दोघांनाही खुनाचा प्रकरण समजून अटक होते आणि या घटनेतून दिसून येतं की वासना कशी एक सुखी संसार उद्ध्वस्त करू शकते. घरात जी लक्ष्मी आहे तिला आदराने आणि प्रेमाने सांभाळा, कारण बाहेरच्या मोहाला न जाऊन नात्यांमध्ये संवाद, समज आणि विश्वास टिकवणं खूप गरजेचं आहे. वासना आणि लालसा कधीच सतत सुख देत नाहीत, त्या फक्त विनाश घडवतात. म्हणून थोडा विचार करा आणि आपल्या घरातील नात्यांना प्रेमाने आणि सद्बुद्धीने सांभाळा. जेव्हा नात्यांमध्ये प्रामाणिकपणा संपतो तेव्हा संसार तुटायला वेळ लागत नाही. पतीपत्नीमध्ये बोलणं, समज आणि विश्वास हेच घर उभं ठेवतात. वासना आणि लालसा कधीच सुख देत नाहीत, त्या फक्त विनाश घडवतात. म्हणून आपल्या नात्यांना प्रेमाने आणि सद्बुद्धीने सांभाळा. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचा मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे आणखी अशी खरी आणि अंगावर काटा आणणारी गोष्ट घेऊन येणार आहोत. धन्यवाद.